दरमहा 1500 रुपये मिळणारी लाडकी बहीण योजना शासनाने जाहीर केली. नावे नोंदवण्यासाठी महिलांची सर्वत्र झुंबड उडाली. नाव नोंदवलेल्या महिलांची माहिती आता बाहेर येत आहे. या योजनेअंतर्गत मदतीच्या अपेक्षेने 2 कोटी 45 लाख महिलांनी नावे नोंदवली आहेत. म्हणजे त्या वयोगटातल्या 21 ते 65 या वयोगटातील एकूण महिलांच्या मानाने ही संख्या 50%पेक्षा जास्त आहे. म्हणजे निम्म्यापेक्षा अधिक महिलांची संख्या इतकी दयनीय आहे. त्यांना पुरेसे वेतन मिळत नाही किंवा काही वेळा कामच मिळत नाही. ही गोष्ट शासनाला अभिमान वाटण्यासारखी आहे काय? नाही. 2 कोटी 45 लाख महिलांना, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त महिलांना केवळ 1500 रुपयेसाठी हात पसरावा लागतो आहे. 1972 साली महाराष्ट्रात दुष्काळ पडला. त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी सरसकट मदत वाटण्याचं धोरण घेतलं नाही. त्यांनी लोकांना कामधंदा दिला. रोजगार हमी योजनेतून त्यांनी अनेक रस्ते करून घेतले, बंडिंग करून घेतले. दुष्काळाचं एक मोठं संकट महाराष्ट्रभर आलं. या संकटावरती शासन स्वार झालं आणि त्यांनी त्याचा संकटाचा उपयोग संधी म्हणून करून घेतला. समाजाची अनेक कामे झाली, समाज पुढं गेला आणि लोकसुद्धा अभिमानानं सांगू लागले, हा रस्ता आम्ही केलेला आहे. म्हणजे त्यांना ही भूषणावह गोष्ट झाली. ज्या मार्गानं तुम्ही खुर्चीवर बसलात तोच मार्ग तुम्हाला सुचणार. कष्ट करून काही मिळवावं अशी अपेक्षा तुमच्याकडून कुणी केली नाही तर तुम्ही इतरांच्याकडून करू शकणार नाही. जसा राजा तशी प्रजा ही म्हण इथे खरी ठरते काय?